श्री स्वामी समर्थ. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये तुळशीवर मंजिरी आल्यावर त्वरित करा हे उपाय, त्यामुळे तुम्हाला एक चमत्कारिक संकेत मिळेल. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तुळशीची मंजिरी तुम्हाला करोडपती आणि श्रीमंत बनवू शकतात. जेव्हा तुळशीच्या रोपावर मंजिरी येण्यास सुरुवात होते तेव्हा ते त्या घरासाठी खूप शुभ संकेत मानले जाते. तेव्हा आपण समजले पाहिजे की देवी लक्ष्मीची आपल्यावर कृपा होणार आहे, ती तुमच्यावर आपल्या आशीर्वादाची कृपा करणार आहे. म्हणून आज आपण मंजिरीचे काही उपाय जाणणार आहोत, ज्या उपायाने तुम्ही भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचे आशीर्वाद प्राप्त करू शकता. तुळशीची रोप प्रत्येक घरात असते. जर तुमच्या घरात तुळशीचे रोप नसेल तर अवश्य लावा. हिंदू धर्मात तुळशीचे रोप पवित्र मानले जाते. तुळशीच्या रोपात देवी लक्ष्मीचा वास असतो, म्हणून दररोज सकाळ संध्याकाळ तुळशीच्या रोपाची पूजा करावी आणि संध्याकाळी तुळशीजवळ दिवा लावावा. तुळशीचे रोप जितके पवित्र आहे त्याची मंजिरीही तितकीच पवित्र आहे. असे मानले जाते की जर तुम्ही तुळशी मंजिरीशी संबंधित काही उपाय केले तर तुमच्या घरातील पैशाशी संबंधित सर्व समस्या दूर होतील आणि तुमच्या घराची तिजोरी कधीही रिकामी होणार नाही. घरातील प्रत्येक सदस्याला त्याच्या कामात यश मिळेल आणि घरात सदैव सुख, समृद्धी आणि शांती नांदेल. जर घरात रोज वाद भांडणे होत असतील तर तुळशी मंजरीचा हा छोटासा उपाय अवश्य करा, ज्याने तुमच्या घरात आनंदी वातावरण असेल. तुळशीच्या झाडाला देवी लक्ष्मीचे रूप मानले जाते. तुळशीवर हिरव्या मंजिरीचे येणे खूपच शुभ मानले जाते. चला तर जाणून घेऊया तुळशी मंजिरीचे उपाय. 1. तुमच्या तुळशीला मंजिरी आल्यावर लगेच ती तोडून घ्या, पण ती फेकून न देता लाल कपड्यात गुंडाळून मंदिरात ठेवा. याशिवाय आजच्या युगात प्रत्येक व्यक्तीला जगण्यासाठी पैसा मिळावा अशी इच्छा असते. त्यामुळे जर तुम्हालाही सुखी जीवन किंवा धनसंपत्ती मिळवायचे असेल तर तुळशीची मंजरी लाल रंगाच्या कपड्यात बांधून घराच्या तिजोरीत ठेवा. देवी लक्ष्मीची कृपा सदैव राहते. प्रत्येकाची इच्छा असते की त्याला कधीही आर्थिक संकटाचा सामना करावा लागू नये.
जर तुम्हाला आर्थिक समस्यांना तोंड द्यावे लागत असेल तर पर्समध्ये तुळशी मंजिरी ठेवावी. 2. भगवान भोलेनाथांना तुळशीची पाने अर्पण करणे निषिद्ध मानले जाते, परंतु तुम्ही भगवान भोलेनाथांना तुळशीची मंजिरी अर्पण करू शकता. असे केल्याने तुम्हाला कौटुंबिक सुखाची प्राप्ती होईल. त्या व्यतिरिक्त एखाद्याच्या वैवाहिक जीवनात अडथळे येत असतील तर तुळशीची मंजिरी दुधात मिसळून भगवान महादेवाला अर्पण करावी. असे केल्याने त्याच्या जीवनात प्रेमाची प्राप्ती होईल आणि वैवाहिक समस्येतील अडचणी दूर होतील. 3. तुळशी मंजिरी भगवान विष्णू आणि भगवान शिव यांना अर्पण केल्यास त्या व्यक्तीला मोक्ष प्राप्त होतो. म्हणजेच व्यक्तीला तुम्ही पुन्हा गर्भात यावे लागत नाही. तो जीवन मृत्यूच्या फेऱ्यातून मुक्त होतो आणि त्याला थेट परमेश्वराचे चरणी स्थान मिळते. 4. जर एखाद्या व्यक्तीची आर्थिक स्थिती चांगली नसेल तर माता लक्ष्मीची पूजा करून तुळशीची मंजिरी अर्पण करा. असे मानले जाते की हे खूप शुभ आहे आणि याशिवाय त्या व्यक्तीची आर्थिक स्थिती देखील सुधारते. याशिवाय शुक्रवारी तुळशीची काही पाने एका पिवळ्या कपड्यात बांधून तिजोरीत किंवा इतर कोणत्याही ठिकाणी ठेवा. हा उपाय केल्याने तुम्हाला कधीही पैशाची कमतरता भासणार नाही. हा उपाय अतिशय प्रभावी मानला जातो. 5. घराची उत्तर पूर्व दिशा, ज्याला ईशान्य कोपरा देखील म्हटले जाते, वास्तुशास्त्रात याला खूप शुभ मानले जाते. या दिशेला देवी देवतांचे निवासस्थान मानले जाते. घराच्या या दिशेला एका भांड्यात तुळशी मंजिरी ठेवा, त्यामुळे धनाच्या आगमनाचे दार उघडते. देवघरातही तुळशीची मंजिरी ठेवा. 6. घरातील पूजास्थान सर्वात पवित्र मानले जाते. जर तुम्ही तुमच्या घराच्या मंदिरात तुळशी मंजिरी ठेवली तर देवी लक्ष्मीचा वास तुमच्या घरात कायम राहील आणि सकारात्मकतेचेही आगमन होईल. लक्षात असू द्या की मंजिरी लाल कपड्यामध्येच बांधा आणि ती कोणाला दिसू नये अशी ठेवा. तुळशी ठेवताना माता लक्ष्मीचे आणि भगवान विष्णूचे ध्यान करावे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असेच व्हिडिओ बघायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.